मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिन्या वसंत जाधव वय 32 या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्यारानं वार करून खून केल्याचे मंगळवारी रात्री उशिरा निदर्शनास आले. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी धोंडीराम लक्ष्मण माने वय 50 या संशयिताला रात्रीच ताब्यात घेतले. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद जाधव याचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. प्रमोद याचे शेती कामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरानं धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर आणि छातीवर कुऱ्हाडीनं हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोध सुरू केला. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणात झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर आणि छातीवर चाकूसारख्या धारदार हत्यारानं वार करून प्रमोद यास निर्दयीपणे ठार करण्यात आले. धोंडीराम माने यानं अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून केला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. खुनाच्या घटनेनं गावात खळबळ उडाली होती. रात्रीच्या काळोख, गडद अंधारात आणि पावसामुळे झालेल्या चिखलात शेतात पोलीस रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी पंचनामा करून माहिती घेत होते.